दोन हजार सव्वीस या नववर्षाच्या सुरुवातीला यवतमाळ शहराला तब्बल साडेआठ वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर नवा लोकनियुक्त नगराध्यक्ष मिळाला. शुक्रवारी एका शानदार सोहळ्यात प्रियदर्शिनी अशोक उईके यांनी यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्यानिमित्त नगर परिषद परिसरात प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. दुपारी पार पडलेल्या या सोहळ्यात नवनियुक्त नगराध्यक्षांचे स्वागत करण्यासाठी सर्वसामान्य नागरिक, विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. प्रियदर्शिनी उईके यांनी पदभार स्वीकारताच उपस्थितांनी पुष्पगुच्छ आणि बुके देऊन त्यांचे जंगी स्वागत केले. या क्षणी त्यांचे वडील तथा कॅबिनेट मंत्री अशोक उईके, भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण, नगर परिषदेतील भाजप गटनेते नितीन गिरी यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. यवतमाळ नगर परिषदेच्या एकूण अठ्ठावन्न जागांपैकी भाजपने अठ्ठावीस जागा जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. सत्तेसाठी आवश्यक असलेले बहुमत गाठण्यासाठी भाजपने शहर विकास आघाडी स्थापन केली. यामध्ये भाजप अठ्ठावीस जागा, बसपा एक जागा, प्रहार जनशक्ती दोन जागा, अपक्ष एक जागा असे मिळून सत्ताधारी गटात एकूण तेहतीस असे संख्याबळ असले तर दुसरीकडे यवतमाळ नगर परिषदेच्या विरोधी पक्षात काँग्रेस पंधरा, शिवसेना सात, वंचित बहुजन आघाडी तीन आणि एम I am एक असे एकूण सव्वीस सदस्यांचे बलाबल आहे. प्रियदर्शिनी उईके यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आता सर्वांचे लक्ष आगामी बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या विविध विषय संबंधीच्या सभापती पदांच्या निवडणुकांकडे लागले आहे. सत्तेत भाजपला साथ देणाऱ्या बसपा, प्रहार आणि अपक्ष नगरसेवकांना सभापती पदाची संधी मिळणार की भाजप असल्याचा नगरसेवकांना प्राधान्य देणार असे चित्र लवकरच स्पष्ट होईल. साडेआठ वर्षानंतर शहराला नवीन नेतृत्व मिळाल्याने प्रलंबित विकास कामांना आता गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माहिती कळलं, पण नक्की जर त्यांनी निवेदन दिलं असेल, मला दिले नाही अजून, दिलं तर मी नक्की ते सी सी टी व्ही लावायचा प्रयत्न करेल आणि सोबतच निर्भया पथक आहे, त्यांची जे पेट्रोलिंग आहे ते वाढवायचा प्रयत्न करेल.
तिथे गस्त गरजेची आहे.
नक्की नक्की.
नाही, एक.
पोलीस आणि निर्भया पथकचं काय डिफरन्स आहे कसं कळेल? त्यांच्याकरिता त्यांना स्पेसिफिकली सगळ्या महिलांना जॅकेट दिलेलं आहे, त्याच्यावर मागे लिहिलं आहे की निर्भया पथक यवतमाळ शहर, म्हणजे त्यांची ओळख पटवण्यात येईल म्हणून याकरिता दिलेलं आहे. आणि ते टू व्हीलर्सने फिरतील तर जास्त त्यांचं पेट्रोलिंग होईल आणि लोकांपर्यंत जाऊ शकतात ते, त्याकरिता आहे.
मॅडम, शहरामध्ये जे होर्डिंग आणि बॅनर लावलेलं आहे
त्यांचं एकच गाडी होती
त्याची परवानगी नाही म्हणून असं.
त्याची परवानगी नाही आहे कोणत्या प्रकारची.
तर याच्याबद्दल मला माहिती नाही, पण नक्की जर माहिती झाली तर मला मी कळवते.
दुसरा एक प्रश्न असा.
तुम्ही येऊन आम्हाला इथे मदत करा, त्यांच्या थ्रू म्हणजे वेजेस त्यांचे वाढू शकतो आणि त्या थ्रू नगर परिषदचे पण इंटरेस्ट वाढू शकतो त्याच्यामध्ये बचत गटवाले
तुम्ही काय ताई, तुमच्याकडून एक मोठी अपेक्षा अशी आहे, यवतमाळ नगर परिषद नितीन भाऊ माहीत आहे जे
वन पर्सेंट टॅक्स जे आहे ते बंद करण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही पहिल्याच आमच्या मीटिंगमध्ये. आणि त्यांना जे त्रास होता, कारण गरीब लोकांना खूप त्रास होता त्याच्याबद्दल, तर मग ते ठेकेदारी बंद करण्याचा पूर्ण प्रयत्न होणार.
पालिका स्वतः.
दैनिक बाजार असतो.
ठीक आहे.
এই আপোনাৰ সোণক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।